नमस्कार, सिम्पली निशा रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण अगदी झटपट असा साध्या सोप्या पद्धतीने पचायला सोपा असा एक नाश्त्याचा प्रकार करणार आहोत, तो म्हणजे तांदळाची उकड. चला तर मग उकड करण्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. तर इथे मी 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, चिमूटभर हिंग, पाव चमचा हळद. त्यानंतर इथे मी 7 ते 8 लसूण पाकळ्या आणि 2 हिरव्या मिरच्या मिक्सरला वाटून घेतलेल्या आहेत. चवीनुसार मीठ, 5 ते 6 कढीपत्त्याची पाने आणि थोडीशी कोथिंबीर. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि झटपट असा नाश्ता करण्यासाठी सर्वात आधी एका पॅनमध्ये 1 चमचा तेल घालूयात. त्यानंतर तेल चांगले गरम झाले की यामध्ये मोहरी घालायची आणि आता मोहरी चांगली तडतडली की यामध्ये जिरे घालायचे. आता जिरे चांगले फुलले की हिंग घालायचे आणि कढीपत्त्याची पाने. त्यानंतर आता लसूण आणि हिरवी मिरचीची जी पेस्ट केलेली ती घालायची. आता हे सर्व गॅस मध्यम आचेवर ठेवून 2 मिनिटं परतून घ्यायचे. आता हे व्यवस्थित परतून झालेलं आहे. त्यानंतर आता यामध्ये 2.5 ग्लास पाणी घालायचे आणि आता याला चांगली उकळी आली की यामध्ये हळद आणि त्यानंतर तांदळाचं पीठ घालायचे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि पाणी आटेपर्यंत हे शिजवून घ्यायचे. आता इथे आपली उकड शिजलेली आहे. त्यानंतर आता यावर झाकण ठेवून त्याला एक वाफ काढून घ्यायची. आता यामध्ये कोथिंबीर घालून मिक्स करून घ्यायचे. आणि आता इथे आपली उकड अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि झटपट अशी तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा ट्राय करून पहा आणि अशाच रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.